नमस्कार मंडळी, सध्या आपल्या विदर्भामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. त्यामुळे कपाशी पिकामध्ये आपल्याला पातेगळ आणि बोंडगळ ही खूप मोठी समस्या त्या ठिकाणी दिसून येत आहे. तर यासाठी आपल्याला काय उपाययोजना करता येईल, यासाठी आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेऊया. नमस्कार मंडळी, मी प्रेषित चकोले. तर कापूस पिकामध्ये बोंडगळ आणि पातेगळ होण्याचे पहिलं मुख्य कारण म्हणजे नैसर्गिक फुलगळ, त्यानंतर अन्नद्रव्याची कमतरता, त्यानंतर कापूस पिकामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला म्हणजे त्या ठिकाणी ओलावा दिसून येतात. म्हणजे असं जर पाहायला गेलं तर कापूस पिकामध्ये आपल्याला वापसा कंडिशन पाहिजे होती. वापसा कंडिशन जर राहिली आणि सूर्यप्रकाश जेवढा खेळता आपल्या कापूस पिकामध्ये जर राहिला तर पातेगळाची समस्या त्या ठिकाणी आपल्याला कमी दिसून येते. तर यासाठी आपल्याला काय उपाययोजना करता येईल, त्यासाठी शेतकरी बंधूंनो आपल्याला ॲडव्हान्स पेस्टिसाईड या कंपनीचे काजू 40 ml प्रति पंप म्हणजे 20 लिटरला 40 ml याप्रमाणे आपल्याला त्याच्या फवारणी करायची आहे. त्यानंतर शेतकरी बंधूंना आपल्याला कोणत्याही एका चांगल्या कंपनीचे बोरॉन 20 ते 25 ग्राम प्रति पंप प्रति 20 लिटर पंप याप्रमाणे वापर करायचा आहे. किंवा जर बोरॉनचे तुम्हाला जर वापर करायचा नसेल आणि जर कापूस पिकाची हाईट जर जास्त वाढली असेल तर त्या ठिकाणी तुम्ही प्लानोफिक्सचा वापर करू शकता. तर प्लानोफिक्स आपल्याला 10 ml प्रति पंप, सॉरी 5 ml प्रति पंप याप्रमाणे वापर करायचा आहे. तर शेतकरी बंधूंनो, याप्रमाणे जर आपण फवारणी घेतली तर निश्चितच त्याचा फायदा आपल्याला जास्तीत जास्त फुलगळ होणार नाही आणि फुलाचे पूर्ण रूपांतर बोंडामध्ये होईल, यासाठी आपल्याला त्याचा फायदा होईल. तर मंडळी, दुसरं एक म्हणजे आपलं जर कापूस पिकाची जर हाईट जास्त झाली असेल तर आपल्याला शेंडे खोडणी करायची आहे. त्यामुळे काय होईल, जी पूर्ण एनर्जी आहे वर झालेली जी एनर्जी आहे ती एनर्जी पूर्ण डायव्हर्ट होणार आणि जास्तीत जास्त आपल्याला त्याकडे उत्पादनामध्ये त्याची मदत होईल. धन्यवाद.